नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं S G P S news मध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या एच जी पब्लिक स्कूल इंग्रजी विभागामध्ये. दरवर्षी कैलासवासी नानासाहेब गडाख यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो. मात्र या वर्षापासून अकरा जानेवारी हा दिवस संपूर्ण सिन्नरमध्ये उत्कर्ष दिन म्हणून साजरा केला जातो आणि या उत्कर्ष दिनाचं औचित्य साधून माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या एच जी पब्लिक स्कूलमध्ये माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक विभाग व इंग्रजी विभागामध्ये सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाऊया इंग्रजी विभागाच्या प्राचार्या श्रीमती अनिता कांडेकर मॅडम यांच्याकडे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया उद्याच्या या भव्य दिव्य अशा सांस्कृतिक महोत्सवाबद्दल. तर मॅडम, काय सांगता येईल उद्याच्या आपल्या या सांस्कृतिक महोत्सवाबद्दल?
उद्याचा महोत्सव खरं तर विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी खूप उत्साहाचा, चैतन्याचा दिवस असतो आणि ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी मी अनिता कांडेकर आपल्याला इंग्रजी विभागाच्या वतीने आग्रहाचे आमंत्रण करत आहे. Warm regards from H G Public School, English Medium, Sinnar. Respected parents, it's day to see the achievement of our student. It's day to full of entertainment, dance, music and fun. So it's our honor to be you with us as our guest. So I heartily requested you, please save tomorrow's date, eleventh January twenty twenty-four, and share our memories we are going to create it here.
Thank you madam. तर उद्या आम्ही पुनश्च एकदा सर्व पालकांना संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेबजी गडाख, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय दौलतरावजी मोगल सर, संस्थेचे ज्येष्ठ संचालक आप्पासाहेब गडाख, संस्थेचे सीईओ सन्माननीय अभिषेकजी गडाख सर, माध्यमिक विभागाचे प्राचार्य श्री चौधरी सर, इंग्रजी विभागाच्या प्राचार्या श्रीमती अनिता कांडेकर मॅडम, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि इंग्रजी विभागाच्या वतीने सर्व पालकांना या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाचे या ठिकाणी जाहीर निमंत्रण देतो आणि थांबतो. पुन्हा भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. धन्यवाद.